अवघ्या महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष लागलेल्या शिवसेना आमदार अपात्र सुनावणी पार पडली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी असल्याचा निकाल दिलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय निर्लज्जपणाचा कळस आहे, लोकशाहीची हत्या करणार आहे असा आरोप करत शिरोळ तालुक्यातील शिवसैनिक आक्रमक झालेत. दरम्यान तालुक्यातील कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निषेध करून त्याच्या प्रतिकात्मक पोस्टरला चप्पल न मारून पोस्टर दहन केलं. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष वैभव उगळे म्हणाले की नार्वेकर यांनी दिलेला निर्णय चुकीचा आहे. गद्दार मिंदे गट आणि भाजपच्या तालावर नाचणाऱ्या नार्वेकर यांनी लोकशाही पायदळी तुडवली आहे. आम्ही या गद्दार नार्वेकरचा जाहीर निषेध करतो. आज आम्ही काळे शर्ट घालून निषेध करतोय, पण कधी कोल्हापूर जिल्ह्यात नार्वेकर आले तर त्यांचं तोंड काळं केल्याशिवाय शिवसैनिक गप्प बसणार नाही असं उगळे म्हणाले. यावेळी महिला जिल्हा संघटिका मंगल चव्हाण, उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, सुरेश बिंदगे, राजू आवळे यांनी तीव्र भावना व्यक्त केली. यावेळी पोलिसांनी पोस्टर काढून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र संतप्त शिवसैनिकांनी राहुल नार्वेकर कोण रे, पायतान मारा दोन रे, मिंदे सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देऊन नार्वेकर याचे पोस्टर जाळून टाकले. यावेळी महिला तालुका संघटिका साजिदा गोरी, शहर संघटिका राजश्री मालवेकर, सुहास पासोबा, युवराज घोरपडे, निलेश तवंदकर, मिलिंद गोरे, मकरंद देशपांडे, आप्पा भोसले, पिंटू नरके, राजू बेले, बाळसिंग राजपूत आदी शिवसैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
जर नार्वेकर कधी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्याला पायतानाचा हार घातल्याशिवाय शिवसैनिक कदापि गप बसणार नाही. आणि हे जर झालं, आज मी काळा शर्ट घालून आलोय, आज शर्ट मी काळा घातलाय, पण उद्या नार्वेकर दिसल, त्याचं तिथं त्याचं तोंड काळं केलं जाईल, एवढंच मी आपल्याला आश्वासित करतो.
दिवस आहे आणि ही जे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना शाहू छत्रपती शिवाजी महाराजांनी यांच्या सगळ्या ह्याला यांनी पूर्ण पायाशी तुडवून या कोर्टानं निर्णय देत असताना त्या कोर्टाचा अपमान करून या नार्वेकर सारख्या नालायक माणसानं आज ह्यो निर्णय दिला, हे पूर्ण चुकीचा आहे. आणि ह्याला आज नाही उद्या या महाराष्ट्रात जनतेनं उत्तर देणार आहे. आम्ही हे निषेध करायच लागलोय, आता करणारच आहे आणि केलोयच.
आमच्या शिवसैनिकांच्यासाठी खूप म्हणजे वाईट गोष्ट आहे, कारण ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना घडवली आणि त्याचा म्हणजे त्याचा इथं हे केलेलं आहे, म्हणजे पायधुळीस तुडवलेलं आहे.
सॉरी राहुल नार्वेकर, तुम्हाला एक सांगतो की जनता तुमच्या कोर्टात तुम्ही दिलेला निकाल तुम्ही मान्य केलाय, पण ह्या जनतेच्या कोर्टात जो निकाल लागल जो निकाल लागल तुम्हाला तो मान्य करावा लागल. आणि तुमच्या जर धमक असेल लावा निवडणुका आणि या समोर आणि जनता मग तुम्हाला निकाल देईल तो तुम्ही मान्य करा.
जे काही नार्वेकर आहेत त्यांनी हत्या केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण एवढं निश्चित आहे की जनतेला कळून चुकलंय. या जनतेनं उद्या भविष्यात मग हे गद्दार असतील किंवा भाजपवाले असतील त्यांना तुडवल्याशिवाय जनता राहणार नाही. कोण रे?
मिलिंद नार्वेकरचं करायचं काय? मिलिंद नार्वेकरचं करायचं काय? भाजपचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! अरे मिलिंद नार्वेकर कोण रे?